हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी. उद्यापनाचा हा लास्ट व्हिडिओ आहे. घर अक्षरशः आज भरलेलं होतं. नवीन पाहुणी कोण आहे तर मी ओळख करून देते. माझी लहानपणाची मैत्रीण आहे आणि तिला नाशिकला दिलेलं आहे. बाकी यूट्यूब वगैरे ती बघते, आपलं सगळं आहे, पण म्हणतात ना, भेटीचा योग जो आहे तो आता महालक्ष्मीच्या दर्शनाने झाला. गुरुवारी रात्री ती निघालेली होती तिथून आणि शुक्रवारी सकाळी आलेली होती. 4 दिवस आता हे कोल्हापूरमध्ये आहेत, कोल्हापूर फिरणार आहेत. मग ते रंकाळा असू दे किंवा पन्हाळा असू दे, अजून बरेचसे त्यांचे पॉईंट ठरलेले आहेत. तर मी तिला काय म्हटलं की 4 दिवस तू बाहेर राहण्यापेक्षा इकडे राहा घरी. तर ती एक दिवसासाठी यायला तयार नव्हती. एक दिवसासाठी, की तिचं असं म्हणणं की तुला एवढं वर्कलोड आहे, तुला भरपूर त्रास आहे, काम भरपूर आहे आणि त्याच्यामध्ये आमची भर नको, तू आपली निवांत.
मिठाई.
अरे वा.
माझ्या सोनाला गोड गोड आवडतं.
गोड चालायचं.
हे बघ, या घरचा बनवलेला आहे फक्त.
सोनाला तुमच्या गोड.
हा, अगं हे फक्त आपल्या.
मग मी पण काय केलं, शुक्रवारचा जो वैभवलक्ष्मीमध्ये आपण 9 सुवासनी बसवतो त्याच्यामध्ये तिला सुवासीन मी गुरुवारीच दिली की म्हटलं तू पण सुवासीन असणार आहे. आता सुवासनीचा मान तो मोडू शकत नाही, त्यामुळे ती घरी आलेली आहे. असो, तिथं त्यांची रूम वगैरे त्यांनी घेतलेली आहे. मी ओळख करून देते ते वर्षाला तर तिनं ओळखलंच, कारण वर्षाला तिने व्हिडिओमध्ये वगैरे पाहिलेलं होतं. पण एवढं मात्र झालं बघा की आम्हाला अजिबात 5 मिनिटसुद्धा बसता आलं नाही, बोलता आलं नाही. ती पण आली तर ती आल्या आल्या पण तिचं सुरू झालं, हे करू लागा ते करू लागा, त्यामुळे कोणालाच असं बसून बोलता आलं नाही. पण तेवढ्यातच जो आनंद होता तो सांगू शकत नाही. काम करत करतच जी काही आपली पूजा आहे वगैरे, सुवासिनींचा कार्यक्रम करत करतच आम्ही जे काय म्हणजे बोलणं चालणं एन्जॉय केलं म्हणायला हरकत नाही. ए वीरू, वीरू बाळा बाहेर जा.
वीरू बाहेर जा.
काय रे, बरोबर बस वाटलं नाही टीचर? हा, खाली ट्रॉलीत आहे. बापरे, मी तुला पहिला सांगितलेलं.
अगं हे बघ, सेम आहे ना साडी, मला पण वट पौर्णिमेला तुझ्यासाठी पण एकदम साधी सिंपल आहे, काहीच नाही.
हो, वरती द्यायचं.
पकड बरं एक मिनिट.
आल्यापासून चालू केली. नाही, बघ समोर.
अम्मा, लॅग व्हायला लागला मोबाईल.
वीरू, वीरू पण आरो आहे शिकत आहे. जेव्हा कधी सुवासनी येतात तर त्या येताना काही ना काहीतरी ओटी घेऊनच येत असतात. तसं आमचं आता इथं ओटी भरायचा म्हणजे माझी ओटी त्या भरणार, तेवढ्यातच इथं आर्यन खूप जोरात पडला.
आर्यनना वरती तुमच्या दादाला चहा घेऊन चाललेला होता, कारण वर्षा थोडा चहा वरती घेऊन गेली आणि दादाला कमी पडत होता म्हणून तो घेऊन चाललेला. आणि मी परवा कोल्हापुरातून येताना पायपुसणी आणलेल्या दोन, तुम्हाला आठवत असतील की 50 रुपयाला एक अशी पायपुसणी. त्या पायपुसणीचा असा गोंधळ आहे की तिच्यावर पाय ठेवला, समजा आता पायरीवरनं उतरतोय आपण, तिच्यावर जर पाय ठेवला तर ती अशी घसरून पुढं जाते. तसं आरूचा प्रकार झाला की खाली पाय ठेवून वरती ठेवायला गेला पहिल्या पायरीवरती आणि ती पाठीमागचा जो पाय होता तो घसरला आणि तो पडला. पण योगायोगी सांगते की म्हणजे थोडक्यात थोडकंही झालं, अन्यथा तिथं सिलेंडरची टाकी वगैरे आम्ही ठेवलेली होती. पडला तो जोरात पण लागलं नाही, थोडक्यात निभावलं म्हणायला हरकत नाही. पण हो, त्याच्या मावशांना सांगेन, कारण अन्यथा मला कमेंट आणि पुन्हा येतील की आरू बरा आहे का, आरू ठीक आहे का. हो, दुसऱ्या दिवशी तो नॉर्मल झाला. आरू याच्या आधी पण खूप वेळा असा पडलेला आहे, लागलेलाही आहे. पण कसं असतं ना की थोडासा मुक्का मार असतो आणि त्याला तो मुक्का मार कोपराला लागलेला होता, त्यामुळे ती जी कळ असते ना ती आतून कळ असते, वरून एखादी जखम झाल्यानंतर ती जखम दिसून येते, पण मुक्का मार जो असतो ना तो जास्त प्रमाणात त्रास देतो. त्या दिवशी झाला त्रास, दुसऱ्या दिवशी तो नॉर्मल झाला. यावेळेला सगळ्या जणींनी आगाऊपणा केला, तो म्हणजे काय तर वर्षाने साडी आणलेली होती, पुन्हा माझ्या मैत्रिणींनी साडी आणलेली होती, सोबतच ज्या आपल्या टीचर आहेत त्या पण साडी घेऊन आलेल्या होत्या. सगळ्याचं बनवायला केस तेवढे हलत नाही तुझ्या घरात असेल.
विचारूच नको. बघ ना, लागला करून तिकडं.
तू तुझी घालतात काय म्हणणार, पोरीची केस का गळत असतील गं?
तिला तिथंच म्हटलं रूम मध्ये ते नाव ठेवतील, तिचं परत चालू झालं इथं.
रूम चांगली मिळाली.
खूप सुंदर.
मग मी दुसरा
ए आतू, ए आतू, आतू शिवराजने आल्या.
ए तू काय म्हणते बघ. हा ये बाळा,
ये की,
आली.
ये ये इकडे.
मला कमेंट अशा होत्या की तुम्ही प्रत्येक वेळेला उद्यापन जर असेल तर तुम्ही शेवयाची खीर का बनवता, आम्ही तांदळाची बनवतो किंवा अजून बऱ्याच जणी रव्याची वगैरे बनवतात. तसं काही नाही आहे, शेवयाची खीर जी आहे ते इतर खिरींपेक्षा जास्त पसंत केली जाते. कोणीही असू दे, प्रत्येकाच्या व्हरायटी वेगवेगळ्या असतात. म्हणजे कोणाला जी आपली तांदळाची खीर आहे ती आवडत नसते, कोणाला रव्याची आवडत नसते, कोणाला गव्हाची आवडत नसते, पण शेवयाची खीर एकमेव अशी आहे की जी प्रत्येकाला आवडते, म्हणून मग मी शेवयाची खीर बनवते. असो, त्या दोघींचं आता सुरू झालेलं होतं ताटं वगैरे करायची, कारण ताट वगैरे करायला वेळ लागतो. आणि इकडं तोपर्यंत सुवासनी बसल्यानंतर पहिल्यांदा ना सुवासनींचे पाय धुतले जातात, हळदी कुंकू लावलं जातं, पाय धुतले जातात आणि मग जेवायला दिलं जातं. ही जी पद्धत आहे ना ही मी जेवण वगैरे करून झाल्यानंतर करत होते, पण मला बऱ्याच जणींनी कमेंट केल्या, कारण मी आत्तापर्यंत यूट्यूबमध्ये येईपर्यंत मी तशाच पद्धतीने केलेलं होतं की पहिल्यांदा आल्यानंतर मी हळदी कुंकू लावायची, जेवायला बसवायची, पण पाय वगैरे मी धुत नव्हते. मी तसंच पहिला जेवायला वाढायची आणि जाताना नंतर मग मी पाय धुवून हळदी कुंकू वगैरे लावायची आणि नंतर लगेच हळदी कुंकू पायाचं धुवून काढत होते. पण पहिल्यांदा मला अशा कमेंट आल्या जेव्हा मी शेअर केलं त्यावेळेला की ताई थोडंसं तू उलटं करते, सवसं कर.
मग त्या दिवसापासून अशा पद्धतीनं मी करत आहे. अजून एक कमेंट अशी आहे की ताई तुझ्या देवघरामध्ये दोन श्रीयंत्र कशी? तर याचं उत्तर मी आधी दिले, पण नवीन ताई असतील कदाचित. तर एक आहे कच्चक मेरू श्रीयंत्र आणि दुसरं जे आहे ते आपलं रेग्युलर श्रीयंत्र. कच्चक मेरू श्रीयंत्र जे आहे ते कासवाच्या पाठीवर ज्यांचा व्यवसाय आहे ते आपल्या घरामध्ये पूजू शकतात. आणि बाकीचं जे दुसरं आहे नॉर्मल श्रीयंत्र ते आपण पैशासाठी वगैरे, प्रगतीसाठी, यश मिळण्यासाठी वगैरे आपण ते पूजू शकतो. म्हणजे तो आपल्या घरात दोन्ही ठेवली तरी हरकत नाही. ज्यांच्या घरात व्यवसाय आहे त्यांना सांगेन दोन्हीही ठेवा, नसेल तर एक ठेवलं तरी पण चालेल. पुढची कमेंट अशी होती की जी ओटी भरलेली आहे तिचं तुम्ही काय करता? तर ती ओटी जी आहे ती काही नाही, आपण स्वतःला, आता तुम्ही साडी वगैरे जर ठेवली तर तुम्ही स्वतः ती साडी नेसू शकता, ब्लाऊज वगैरे शिवू शकता. तुमच्या घरातल्या सुवासनी ज्या असतील, जसं की सासू आहे, नणंद आहे, तुमची आई आहे, बहीण आहे, त्यांना देऊ शकता. नसेल तर एक सांगते की यथाशक्ती बघा, त्याच्यावरती अजून थोडंसं पैसे वगैरे ठेवून जे गरजू आहेत, ज्यांना खरंच त्या वस्त्राची गरज आहे, अशा तुम्ही गरजूंना ते देऊ शकता. त्यांची ओटी जी आहे ती तुम्ही भरू शकता. म्हणजे का ते उपयोगाला जाईल. आपल्याकडे भरपूर सारं असतं तरी पण आपण हे करतो, पण त्यांना गरज आहे तिथं दिली तरी चालेल. खाली सगळ्या सुवासनी मी जेवायला बसवलेल्या होत्या आणि वरती मुलं आणि आपली जेंट्स मंडळी जे काय होते ना, सगळे दादा मामा वगैरे सगळे ते जेवायला होते. आणि रिक्षावाले दादा जे आहेत, जे आपल्या किट्टो आणि आरूला तिकडच्या घरी होतो तेव्हा घेऊन जात होते ना, त्यांना मी सांगितलेलं आपले हे पाहुणे घेऊन यायला.
एकच आहे की
हे पुस्तक हां, एक मिनिट.
दीदी. तुझं दात.
अचानक कसं योगायोग असतात बघ.
मग माझं किती नशीब.
20 कुठं?
कायम व्हिडिओ मध्ये बघून मन इतकं भरून येतं आणि आज मला पण योगायोगाने आईने बोलवलं बघ.
हे आमच्या मोबाईलमध्ये 20 आमच्या मोबाईलमध्ये त्यांनी 20 10 येतात, ते डिलीट केले.
काय तर राहिलं चादर ते नाही, मेहंदीचा कोन.
आता घेणार आहे की
अजून काय राहिलं? हे सिंदूर
सगळ्यांना पाठीमाग
पाहिजे, पायाचं ते धुवून काढतात संध्याकाळी जाऊन म्हणतात.
युगला पाठीमाग घालू
हो का?
हा
अगं मी बघते खरंच आमचे म्हणजे मी पण तेच म्हटलं, मलाही मग तसंच करावं लागत नाही
शकतो. कसं आहे टेक्निकली
हा
ना.
सरळ दुसरा पाहिजे.
घातली ना आठवणीने सगळं. पाहिजे बसूनच बायकांचं गेलं हळदी कुंकू.
पंखा तुझा फोन
मी ओटी भरायला परात पण घेऊन आलेली घरून.
काय सांगते देवीच्या ह्याला
का मग व्यवस्थित सगळं बसलं ना का? असं छान जितकं आपण आणतो ना मग सगळं बसतं.
नाही माझी
जा बघ, ए जा.
पुरण करून आणता येत नाही म्हणून पंचखाद्याचा नैवेद्य करून आणते मम्मी. हा, म्हणजे तेवढा आपल्या घरातला देवीला जातो.
मी वर रस्ता घेणार आहे.
पुरणपोळीचा नैवेद्य
आणि बघ गाडी. स्टार्ट.
करून असं ऑर्डर दिली ना, हे केलं.
इथेच गाडी
आमच्या इथं म्हणतात तसं आपल्या घरूनच पाहिजे.
स्टार्ट असते, स्टार्ट
हा.
घरून कसं मग करून आणला तू?
नाही ना मग, त्यामुळे मी पंचखाद्याचा नैवेद्य आणि आपलं हे ना पीठ गव्हाचं ते भाजून आहे ना गुळाचा पाक टाकून म्हणजे काहीतरी आपल्या घरातलं देवीला
आता फास्ट गाडी.
आता टीचर
नैवेद्य.
झिरो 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 दाखवते.
तुमच्याकडे घ्या
कोणता कलर कोणत्या टिकल्या आवडतात त्या घ्या, त्यांच्याला द्या आणि ओटी भरून घ्या.
अजून पण झिरो आहे. आता वाढलंय वाढलंय. इथं बघ, इथं बघ.
मला ते आवडीचं सांगायला माझ्या हा नको ते.
फास्ट आहे.
तू घेतले का नाही तुझ्या आवडीची?
हो.
त्याच्या जाताला आहे.
नाही, गुलाबी कलरचं नेलपेंट.
मी
चालतंय.
पुढे घुसाय पाहिजे मला.
नेलपेंट असते रे तुला आवडीचं. मला कशाची आवड कोणाला, मला मेहंदी असून नेलपेंट असून हे बघ लावायचं.
बोल ना आरू सोबत. नाही बोला.
अरे पड नको.
बोलते थोडं थोडं. एक वर्ष होऊन गेलं. किती वर्षाचं घेते?
पिंक कलरची गाडी.
याचं किती? अडीच. अडीच 2 वर्ष होऊन गेलं.
तिसरं वर्ष आहे. होय बाई, झालं आता. तुमची ठेवा तिथं. हा, या. आता ओळख झाली. आता पुढच्या वर्षी येणार ना?
बघू आता.
सोबतीला? थांबा. तुम्हाला पाठवायला होतं मग कुल्ली लांब रात्र झाली, वेळ झाला. केलता फोन? देते एक मिनिट. आरू बरं थांब, ओटी भरलेली घेऊन फोन कर त्यांचा तेवढा.
तुम्ही पण एक फोटो काढून
याला ओळखताय?
आता ओळख करून घेतली मी.
असं झालं होय.
संचालक मंडळामध्ये ऍड करायला.
हा, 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 हा. स्वामींच्या
गुरुवारी 7ला येतं.
ऐक ना, पूजा तिथंच मांडते ना तू?
प्रत्येक आपोआप जवळ येते माणूस. म्हणून 6:45ला आला सगळ्यांनी चालते, 7:15. बाबा.
काय ग तू पण?
कोणाच्या हातात अंगठी आहे का कोणाची?
माझ्या इथे उगाच बेसन नाही पडू दे, फरशी घाण होऊ दे, पुसायला येत्या.
ती बेसन नाही रे, हळद आहे.
नमक आणि हळद.
अगं ती भाच्याच्या जखमीवर.
आरू, ए आरू.
मिळत नाही.
ये, लाडाची इकडे या.
ए बाई, ते पोरगं कसलंच आहे ये.
आरू ये बेटा.
नाही ते लावायला लागले बस.
हळद लावायला ती तोपर्यंत.
आता बरं उपयोगी पण.
तुमची जोडी अशीच 100 वर्षाच्या पुढं राहू दे. सावकाश पोळी.
घाईमध्ये येणे आहे तुझी बरं का.
टोपी देता का दादाच्या डोक्यावर?
घेऊ दे ना बाई. मी उद्या घरी गेल्यावर किती म्हटलं तर आरू मला पटकन भेटेल का?
कोण घेणार? ही तुमची घ्या. आता मी एकटीने मोबाईल, तुम्ही नुसतं मोबाईल घ्या.
सोन्याला लागून गेलं.
त्याचं काय म्हणू बाबा, दमच निघाला नाही हत्तीला म्हणा.
हळद नमक लावले. भाच्याला लवकर हळद लागू दे.
अय बाई.
आत्तीला मिरवायला.
काय म्हणते बघा आता, बाच्याला लवकर हळद लागू दे.
मोठा तरी होऊन दे.
ती नटून बसले का?
तेच.
हाय हाय हाय
किती छान आहे तुम्ही सगळ्या.
मुलगी आहे का तुमची?
हाय की, हाय हाय, मुलगी आहे.
म्हणून
हा, ते लक्षातच नव्हतं माझ्या.
काय?
म्हणजे ऑलरेडी चार नाते आहेत, आता पाचवाने होते. विनबाई आल्यात म्हणायला बरं इकडे.
ओय, आर्यन.
पायगड्या घाला तिकडे.
लवकर काय नको ग बाई, आधी सुखी राहू ती जरा. आता कुठं आले
होय.
आणि सुनाचं सुरू होते माग.
म्हणजे खरं आहे दादा, लग्न केलेली दुःख आहेत. भावाची माझ्या परिस्थिती खरी आहे.
मी का नाही बाई,
मी काय नाही.
मला पुढच्या
म्हणजे उघड उघडा माझ्या भावाला त्रास आहे का?
भयंकर.
कमाल झाली.
म्हणून तर जरा मोकळा श्वास गेला तिकडे तिकडे फिरून. शेवटी माझ्यावरच.
ते मात्र खरं बोलली.
मला वाटलं काय सुट्टीचं इकडे मी दादा बसू दे वाजवत, तर उलट.
तू काय म्हणायचं माहितीये का, मम्मी जाते माझ्या बहिणीकडे, भावाकडे.
भावाकडे.
दादा पैसे का टाकले तुम्ही?
काय
तुमचा काही संबंध नसतो पैसे टाकायचा.
काही नाही का ताई, तसं काही नाही, काही नाही.
त्यांना काही म्हणजे तिला काय फरक पडणार नाही आणि त्यांना पण पडणार नाही.
मग फरक कोणाला पडणार?
काय 5 मिनिटं इथनं रस्त्यावरून जाता जाता शायनिंग मारून गेल्या की मारून जाणार नाही.
माझ्याकडे बरं का.
हो हो, नक्की. माझ्या भाच्याचं लवकर चांगलं लग्न होऊ दे.
अरे बाबा,
ए बाई, इथं लग्नाच्याच पाठीमाग लागल्या बघ त्याच्या.
तुला मिरवायचंय ग.
आत्तीला मिरवाय बरं. हळदीची अक्षदाची वेगवेगळ्या साड्या घालून. बघ रे अक्षदा काय केलं.
हसते बघ कसं आणि.
दादांना घे ना.
नाही नाही, तुम्ही दोघंच कापायचं.
नाही, तू पण ये माझ्या बाजूला.
नाही नाही नाही, मग आम्ही सगळी थांबणार, तुम्ही नंतर हे करायचं.
अरे अॅनिव्हर्सरी.
मग तुम्ही सगळेच या, आपण सगळे उभे राहू
हे भाई, पहिला दोघं कट कर.
तुमच्यासोबत.
काय बोल.
योगायोग एवढा गोड म्हणेन मी, कारण तिचं कोल्हापूरमध्ये येणं, तिला सुवासनेचा मान मिळणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची ॲनिव्हर्सरी होती, त्यामुळे आम्हाला छोटं का होईना सेलिब्रेशन त्यांच्यासाठी करता आलं. हा खूप दिवसातला योगायोग म्हणतात ना, ठरवून काहीच नव्हतं बरं का ताई नो, कारण यांचं तिकीट बुकिंग जे आहे ते महिनाभर आधीच झालेलं होतं यायचं वगैरे. आणि माझं उद्यापन जे होतं ते ज्या दिवशी लग्न झालं बघा त्याच दिवशी होतं माझं उद्यापन, म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी.
थोडंसं खा.
पण लग्न होतं त्यामुळे मी उद्यापन पुढे ढकललेलं होतं, अन्यथा माझं उद्यापन तेव्हाच झालेलं होतं आणि त्यांचं तिकीट बुकिंग महिन्याभरापूर्वी झालेलं.
ए सारा
पण हे म्हणतात ना की छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ते आपण काही नाही आहे, सगळं वरचा ठरवत असतो.
आले ते कुठे आले?
हा आलं इथं.
अहो खीर घेऊन प्रसाद घेऊन जातील, बोलो ना घरात.
नको आता तिथं थांबले ताराच्या तिथनं मग गाडी आली नाही फिरून यायला लागते, तिथंच थांबा म्हटलं मीच येते तिथं.
किती गोड आहे खरंच सगळे.
जवळ
थांबा मी प्रसाद देते त्यांना.
छी, चॉकलेट चारायचा हात पण घाण होत, चारायला पण येते.
बाबू जेवला का?
माझा अवतार चांगला नाही.
मामी वाटीत तुमच्या.
झालं रे, काढला फोटो.
सोना या बाजूला आहे. दादा थांब थांब, सगळ्यांनी केक देऊ दे पहिला. एक मिनिट आपलं काढू. ओ कट करून द्या ना पटापटा. अरे कुठे गेलं? ये बाबू. ए वर्षा
किट्टू राहून जाईल. 5 मिनिट.
किट्टू जा ना तू.
ओ मावशी इकडे बघ.
हा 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 हा.
इकडे बघू, इकडे बघू. असं डोळं फिरू का?
नको नको, भूत वाटशील.
तू बघा मी ती चाललेली आहे ती.
वर्षा ताई कुठे आहे?
रिक्षावाले मस्त दिले की.
केलं.
तुम्ही लय बाबा
अहो खाल्लं की आता खाऊन हात धुतला.
पूर्ण पूर्ण पूर्ण.
छी.
खाल्ला ना.
तिच्या घ्या की.
आणि फोटो काढला का हो?
फोटो काढायची गरज नाही आमच्यात आहे सगळं.
हे दोघं.
ए त्या पिल्लूला पण जरा.
याला खाऊ घाला.
2-3 वेळा खाल्लाय.
हा, तिकडे बघ, तिकडे बघ.
झालं? दादा बसा तुम्ही दोघं. इथं इथं बसा. माझ्या साडीच्या पिनाचा एक गोंधळ असतो. जेव्हा मी धावपळीत काम करते त्यावेळेला माझी पिन कायम निघते, ठरलेलं आहे. आता कुणीच काय बोलायचं नाही.
हा ना. नाही म्हटले मी एवढा आज सगळं
ना म्हणा त्यांना.
म्हणजे एकमेकांसोबत एक क्षण परत वर्षात एक घडणार नाही.
फोटो काढायचे.
हो हो, काढायला.
मला आपण परत येऊ.
होय,
या नाशिकला आपण सगळं परत भेटू.
माझा लय गोंधळ असते बघायचा.
असं होते कामायना ती व्हॉट्सअपला का बघत नाही? एकदा ओपन केलं की नाही धडाधडा मेसेज पडायला चालू होतो. ती ऑनलाईन दिसते ना वर.
म्हटलं मी.
नेसा मी नेसले तुमची. आज आमच्या अॅनिव्हर्सरी वाल्याला नाही ना ओ, आपण स्पेशल रविवारी जाऊन देऊन येऊ बरं का.
इकडे बघा, उभं राहू दे.
आमच्या अॅनिव्हर्सरीचे गिफ्ट राहणार आहे मॅडम, तुम्हाला जाऊ देतात.
काही असं नको करू आता. आता खूप नाही नाही, आता खूप झालं बरं का, खूप झालं.
असं नाही. तू ये. म्हणून म्हटलं मी रविवारी येणार आहे संध्याकाळी.
नाही.
कुंकुम काढायला कुठं कुठं उडायचं.
मी शूट करायला लागलोय.
तिथले तर असं करायचं.
नाही काय म्हणते मला.
मी मध्ये आहे ना उभी, मधल्या सगळे फजी देत्या.
एक आमचा
तर वर्षाचा आता जवळच बड्डे येत आहे, त्यामुळे मी ठरवलं की तिला त्या बड्डेला साडी वगैरे आपण घेऊया. त्यामुळे मी आता फक्त तिची ओटी भरणार आहे, दादांना टॉवेल टोपी करणार आहे. बरं, आता मला एक गोष्ट बोलायची होती की तुमच्या घरी जर समजा लक्ष्मीनारायण असा जोडा जर येत असेल पूजेला, म्हणजे जोडपं जर येत असेल, तर एक तुम्हाला सांगेन की तुम्ही करावंच असं नाही. तुमची म्हणजे ही असेल, ऐपत असेल तर तुम्ही बिनधास्त सगळं करा, साडी असू दे, खण नारळाची ओटी असू दे, सगळं करा. पण तुमची ऐपत नसेल आणि जर आलं तर फक्त तुम्ही मानाने त्यांना हळदी कुंकू लावा, जेवायला घाला, मनापासून सगळं करा, देवाला सगळं ते मान्य आहे. मी पूर्वी तसंच केलेलं होतं, आता आहे देवाच्या कृपेने सगळं चांगलं, त्यामुळे आता भरभरून करतो. कारण आपण जेवढं करू तेवढं आपल्याला देवही करतो. पण याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही पण ते करायला पाहिजे किंवा ताईने केलं म्हणजे हे पद्धतच वगैरे आहे असं नाही. मी हे आधीच क्लिअर करते तुम्हाला.
राहील आमचं टॉवेल टोपी दादांना.
नगरपत्र काय आमचं हे.
देव बाप्पा.
सुखी समाधान
पडा पडा. तुला चांगली आता भाव पडून पडायला लागले.
हे लगेच आली बघ.
म्हणजे काय?
तर आपल्या किट्टोला आणि आरूला खूप वर्ष स्कूलला सुरक्षित घेऊन जाणं आणणं जे काय काम केलं तिकडच्या घरी असताना ते आपले हे दादा आहेत. इकडे आलो, घर बदललं, स्कूल बदललं, त्यांच्याकडे जी काही बस आहे ती बदलली, पण आमचं रिलेशन बदललं नाही. एक माणुसकीचं नातं आहे आणि कधीही आम्ही त्यांना अगदी निम्म्या रातचं फोन करू दे, आम्हाला असं असं गरज आहे, ते तिथून इथं येतात. त्या घरापासून ह्या घराचं अंतर आहे तर तिथून इथं येतात. कोणतंही कोणाला आणायचं असू दे, सोडायचं असू दे, मी जास्त करून दुसरीकडे कुठं डोकं न लावता फक्त एवढंच होतं की त्यांनी दुसरी जर भाडी वगैरे घेतली असेल त्यावेळेलाच अवघड होतं, अन्यथा यांचा आम्हाला सपोर्ट कायम मिळालेला आहे.
म्हटल्यावर
ऐ, घेतलं याला.
आता स्वाती जी आहे ती चाललेली आहे. सॉरी बरं का, तुम्हाला नाव सांगायचंच राहिलं माझं. तर हिचं नाव स्वाती आहे, स्वामींची सेवेकरी आहे, वैभवलक्ष्मी मातेची सेवेकरी आहे. लक्ष्मी मातेला ती आई मानते आणि महालक्ष्मीच्या देवी म्हणजे ह्याच्यावरती खूप श्रद्धा आहे तिची. गेल्या वेळेला ती आलती इथं, पण त्यावेळेला मी गावी होते, त्यामुळे आमची भेट झाली नाही. यावेळचा योगायोग किती छान होता बघा. थोडेसे फोटो वगैरे काढले, तिची पण ओटी वगैरे भरली. तिला जे काय असेल ते मी साडी नाही करणार, तिच्यासाठी काहीतरी मी मागवलेलं आहे, ऑर्डर केलेले आहे, ते तुम्हाला दिसेल. मला वाटलं ती 3-4 दिवस आहे कोल्हापूरमध्ये, त्यावेळेत माझ्यापर्यंत ते पोचेल आणि मग मी देईन, पण ते नाही झालं, कारण ती निघाली आणि त्याच्यानंतर मग तिच्यासाठी जे काय मागवलेलं होतं ते माझ्यापर्यंत आलं. असं ते आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखव. आणि काही नाही आहे सध्या आपण कुठूनही कुठेही पार्सल करू शकतो, त्यामुळे मी तिला ते पार्सल करेन. असो, आता ती गेली. त्याच्यानंतर मग आधीच वर्षा गेलेली होती, टीचर जे आलेले आहेत ते गेलेले होत्या, शेजारच्या मामी, सगळेजण जिकडे तिकडे गेले. त्याच्यानंतर मग मी, सागर, तुमचे दादा, सागर आमच्यासाठी थांबलेला होता. म्हणलं तुम्ही दोघंच बसण्यापेक्षा मी पण तुमच्यासाठी थांबतो म्हणून. मग सगळ्यांनी नंतर जेवण वगैरे केलं. असो, आता ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर मनापासून सांगते लाईक करा आवडला असेल तर, आणि कमेंटसाठी सुद्धा मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.